नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? माझा आजचा व्हिडिओ ड्रायव्हर भावांसाठी आणि सरकारसाठी आहे. जे 3 दिवस झाले संप केलेला आहे ड्रायव्हरनं, कारण सरकारने नवीन वर्षामध्ये त्यांच्या जो अन्याय केला आहे त्यासाठी जे नियम लागू केलेत सरकारने, तर ते चुकीचे आहेत. ड्रायव्हरसाठी रोज तो 24 तास ड्रायव्हर गाडी चालवत असतो, त्याला जेवायला कधी कधी भेटतही नाही. आज त्याच्यासाठी 7 लाख रुपयाचा दंड आणि 10 वर्षाची शिक्षा, तर ते कशासाठी? तर ॲक्सिडेंट झाला तर. पण चुकून कोणी ॲक्सिडेंट करत नाहीत ना, कोणाला कोणाचा जीव स्वतःहून थोडी घालवायचा असतो. जर हा विचार सरासरी जर केला सरकारने तर त्या ड्रायव्हर भावांचं कल्याणच होईल. कारण एक तर आधीच त्यांना पगार खूप कमी असतो, त्यांच्या घरात त्यांच्या आईवडील असतात, त्यांची मुलं असतात, आजोबा आजी असतात, त्यांचा खर्च, दवापाणी, जेवण खावण हे सगळं त्यांच्यावर अवलंबून असतं. त्याला हवस नसते ड्रायव्हर व्हायची. आणि ड्रायव्हरशिवाय कुठली कामं होतात हो? जर ड्रायव्हर नसेल तर आपल्याला वेळेवर भाज्या भेटणार नाही, ड्रायव्हर नसेल तर इंधन भेटणार नाही, ड्रायव्हर नसेल तर गॅस भेटणार नाही, ड्रायव्हर नसेल तर कुठलीच गोष्ट कुठपर्यंत पोचू शकणार नाही. आज ड्रायव्हरमुळे आपल्या घरापर्यंत आपल्याला हवं ते पोचतं आहे आणि आज सरकारने त्यांच्यावरती हा नियम लागू केला आहे. जर असा विचार केला सरासरी तर जर समजा त्या ॲक्सिडेंटमध्ये जर ड्रायव्हर मेला तर सरकार त्या ड्रायव्हरच्या घरच्यांना सांभाळणार आहे का, किंवा त्यांना ते जे 7 लाख रुपये आहेत ते देणार आहेत का? किंवा समजा जर त्याला शिक्षा झाली 10 वर्षाची तर 10 वर्ष सरकार त्याच्या घरच्यांना सांभाळणार आहे का? हा विचार का नाही करत आहे? सरळ सरळ आपले नियम लागू केले आणि ड्रायव्हर लोकांवरती सोडून दिले. मग त्यांनी करायचं काय, त्यांनी खायचं काय? आणि ड्रायव्हर व्हायला कोणाची हौस नसते. आजकाल नोकऱ्याही नाहीत कोणाला, पदवीधर असे घरात पडून आहेत. त्यांनी काय करायचं? त्यांनी कोणाकडे जरी शेती करायची म्हटली, शेती विकूनही ते 7 लाख रुपये तुम्हाला देऊ शकत नाही. आणि प्लस तेवढं करून सुद्धा 10 वर्षाची शिक्षा, मग त्यांच्या घरच्यांनी काय करायचं? एक तर सगळ्यात आणि हा प्रश्न पडतो की हे ड्रायव्हर जे असतात ना ते खूप गरीब असतात आणि मिडल क्लासमधून असतात. ज्यांच्याकडे पैसा असतो त्यांच्या घरातला एकही व्यक्ती ड्रायव्हर नसतो, पण त्यांच्यापर्यंत सगळं पोचलं जातं ना, का तर त्या ड्रायव्हरमुळे. आज जर ही सगळी जी वेळ आली आहे ना, सरकारने ती मागं घ्यावी आणि ड्रायव्हर लोकांना हवा तो चांगला न्याय द्यावा. मला याच्यातून कोणाच्या भावना दुखवायच्या नाही आहेत किंवा कोणाला हर्टही करायचं नाही आहे, पण जर असा हा विचार जर सरकारने केला ना, नक्कीच खरंच एखाद्या घराचं, एखाद्या कुटुंबाचं, एखाद्या ड्रायव्हरच्या घराचं आजोबा खरंच भलं होईल, त्यातून काहीतरी चांगलंच होईल.
आणि ॲक्सिडेंट होणं हे कोणाच्या हातात असतं का हो? जर आपण जरी व्यवस्थित गाडी चालवत असेल तर समोरचा पटकन अंगावरती येतो आणि ड्रायव्हर जर त्या जागेवरती थांबला तर पब्लिक मारणार. पण पब्लिक तुम्हाला तर माहिती आहे, पब्लिकने एकदा हात उचलला तर तो कसा मारतो ते, आणि पळून गेला तर तुम्ही त्याच्यावरती 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची शिक्षा ठोठवली. मग सांगा, कुठल्या मुलाला किंवा कुठल्या आईवडिलांना असं वाटेल की आपल्या मुलाने ड्रायव्हरकी करावी म्हणून? मग त्यापेक्षा तो गावी जाऊन शेतीच करेल ना. हा माझा व्हिडिओ जो आहे ना, जर खरंच कोणाला कशा म्हणजे त्याबद्दल जर चुकीचं वाटत असेल किंवा चांगलं असेल तर खरंच मला कमेंट करून सांगा की हे बरोबर आहे की चुकीचं आहे. मला फक्त एवढंच वाटतं की नवीन वर्षात हे तर मला एवढंच म्हणायचं आहे, मला काय याच्यातून कोणाच्या भावना दुखवायच्या नाही आहे, कोणाला हर्टही करायचं नाही आहे. मला फक्त एवढंच बोलायचं आहे की माझ्या ड्रायव्हर भावांसाठी की जे केलेलं आहे ते सरकारने लवकरात लवकर नियम मागे घ्यावेत. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला जर चांगला वाटेल, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला कमेंट करा. पण जर याच्यातून जर माझं काही चुकलं असेल जे मी सांगितले तर खरंच माझ्या YouTube फॅमिलीने, माझ्या ड्रायव्हर भावा बहिणींनी मला याच्यावरती नक्की कमेंट करून सांगावं. आणि खरंच जर सरासरी हा विचार केला ना ड्रायव्हरच्या बाबतीत की खरंच ड्रायव्हरचं जे आयुष्य आहे ना ते खूप कठीण असतं. कधी त्यांना सणसूद नसतो, कधी सणासुदीला वेळेवर ते घरी नसतात, कधी सणासुदीला त्यांना जर आपल्या बायकोला किंवा भावा बहीण मुलांना कपडे घ्यायचं म्हणलं ना तरी त्यांना ते शक्य नसतं, तेवढं त्यांचा पगारही नसतो. मग त्यांनी करायचं काय? आज एवढी जी वेळ आली आहे ना, खरंच ती कोणावरती येऊ नये. आणि हे लवकरात लवकर नियम जे सरकारने केलेत ते बदलायला हवेत. काय वाटतं तुम्हाला याच्यावरती नक्की मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.